आजीचं गाऊन घालून आले की. केळ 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 चिरमुर.
दादा थांबा.
येडे हो म्हणा, येडे येडे.
ए येडे,
ए खुळे, कोणाला म्हणा खुळे? ए अरे कशी आणि दिसते? अरे का येडे बतावा ती. नग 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 बाबा, नादाला लागलं ए येतो. ए
खाली बघायला येतं ते.
वांढराच्या आवाजात दिसती.
पांढरी सा- कुठली साडी होती?
येटवण दाखवले का कोणता कबड्डीला? येडी आहेस होय? नाही हो.
ए येडे गप.
ए ए वा.
तुझा बाप येडा, तुझी आई येडी,
ए ए ती येडी नाही.
तुझी बायको येडी.
त्याच्या बघ आता बायको पण लगीन लावलं. नाही नाही, ए ती येडी नाही बाबा.
ए येडे गप.
तिला आता दोन दिवसापूर्वी पंतप्रधानाचा फोन आला होता. काय म्हणजे माहिती का, ती मोबाईल आहे तिच्याकडे. कुठे गेला मोबाईल? तिच्यात रेकॉर्डिंग झालेलं मी ऐकलंय. तिच्यावर पंतप्रधानाशी बोलत होती आणि पंतप्रधान तिला म्हणत होतं, हो हो हो, मोदीचा फोन आला होता. ते मोदी म्हणत होते हिला माझ्याशी लगीन कर. हा त्यो म्हणे हा तिथपासून तिला तर लय डोक्यावर परिणाम झाला या.
म्हणून येडी झाली होय.
हा मोदीला का काही कमी आहे तेव्हा? हा हो, वेड लागलं नाही तिला. कशाचं वेड लागलंय?
हा सूर धरा.
आरे
हम्म म्हणा.
आ मी सतगुरुची वेडी नव्हे धड पाडी, मी सतगुरुची वेडी नव्हे धड पाडी,
ए सतगुरुचे वेडीन माझी पाये, सतगुरुचे वेडीन
हा टाळ्या टाळ्या. हा
मी सतगुरुची वेडी नव्हे धड पाडी, मी सतगुरुची वेडी नव्हे धड पाडे.
हे सत्यगुरुचे वेडीन मेघ पाये, सत्यगुरुचे वेडीन मेघ पाये,
हे वेदड पाडे,
हे वेडे पाये, हे वेडे थकू नको.
आहा वेदड पाडे. हे सतगुरुची वेडीन वेदड पाडे, मी सतगुरुची वेडीन वेदड पाडे.
परसाद दे सगळ्यांनी व्हायचं व्हायचं. ए फुकू नको रे बाया, परसाद दे, परसाद व्हायचं व्हायचं सगळ्यांनी.
सत्यगुरुचे वेड
उपास सोडायचा आहे उद्या.
हे सतगुरुची हो
ए हा वेड लागलंय तिला. ए बाया खा ग आणि दुसऱ्याला कशाला दाखवते?
ए लेडे इकडे ये. आजा आयला आपल्या स्वप्नात येणार काय वाटतंय.
तुझं तू खा.
जय आमच्या तोंडात
हा उपास सोडायचा आहे आम्हाला सकाळच्या.
सुटली प्रपंचाची आशा, सुटले प्रपंच आशा,
ती प्रपंचाची आशा.
वाज आल्या दिसते.
देहबानाचा उरला नस. टाकले स्वरूप मोकळे केसन झाले मी उघडी. मी सतगुरुची वेडी नव्हे धड पाडे, सतगुरुची वेडी नव्हे धड पाडे.
हा ए सत्यगुरुचे वेडीन वेग बाये, सत्यगुरुचे वेडे बाये,
हे सतगुरुची वेडी नव्हे धड पाडे, मी सतगुरुची वेडी नव्हे धड पाडे.
ए सत्यगुरुचे वेडीन वेग बाये, सत्यगुरुचे वेडीन वेग हा
हे वेदड पाडे, आहा वेदड पाडे.
हा हा वेडे ग बाये, हे वेडे ग बाये,
हे सतगुरुची वेडी नव्हे धड पाडे, सतगुरुची वेडी नव्हे धड पाडे.
हे सत्यगुरुची वेडीन वेग बाये, सत्यगुरुचे वेडीन वेग पाये.
हो
हो रे हो.
झाला कर्माचा मातेरा आणि सोडून दिले पाच पोरा, आग लावली भ्रताला, झाले मी उघडी. अरे सतगुरुची वेडीन वेदड पाडे, मी सतगुरुची वेडी वेदड पाडे.
ए सत्यगुरुचे वेडीन ग मे बाये, सत्यगुरुचे वेडे ग मी बाये,
हे सतगुरुची वेडीन वेदड पाडे, सतगुरुची वेडीन वेदड पाडे.
ए सत्यगुरुचे वेडीन मेघ बाये, सत्यगुरुचे वेडीन मेघ बाये,
आहा वेदड पाडे, ओह वेदड पाडे.
ए वेडे ग बाये, ए वेडे ग बाये,
हे सतगुरुची वेडीन वेदड पाडे, सतगुरुची वेडीन वेदड पाडे, सतगुरुची वेडीन वेदड.
सत्यगुरुचे वेडीन मेघ बाये. हो
एका जनार्दनी वेड्या ऐशा बाया,
एका जनार्दनी वेड्या आईच्या बाया,
चरणी गेल्या सबंध वाया.
अंचरणी गेल्या सबंध बाया आईच्या करून.
हा सतगुरुची वेडीन वेदड पाडे, सतगुरुची वेडीन वेदड पाडे.
ए सत्यगुरुचे वेडे ग मी बाये, सत्यगुरुचे वेडे ग मी बाये,
हा हरी सतगुरुची वेडीन वेदड पाडे, सतगुरुची वेडीन वेदड पाडी आहा वेदड पाडी
ए वेडे ग बाई, ए वेडी ग बाई,
आहा वेदड पाडी सतगुरुचे वेडी नवे दरबारी सतगुरुचे वेडी नवे दरबारी सतगुरुचे वेडी नवे दरबारी सतगुरुचे वेडी नवे दरबारी हो हो
बघा इतकं वेड व्हावं लागतं. काय खातोय, कशा सगळं खातोय हे सुद्धा काही कळत नाही. आपल्याला सुद्धा वेड लागतं. समाजामध्ये आपण माणसं ठिकाणी वेडी झालेले बघतो, पण कशा निमित्तानं, काही पैशाच्या कारणानं वेडी झाले, काय काय ठिकाणी बरेच शेतीच्या ह्याच्या पायात वेड लागले. पण असलं वेड लागलं की जीवन व्यर्थ जातं. पण वेड अशा गोष्टीचं लागावं. एकदा तिनं पंढरीची वारी केली आहे. किती वेळा केली आहे? एकदाच. आणि त्या एकदाच त्या भगवान परमात्म्याला तिनं बघितले.
काय झालंय महाराज, हे पंढरीचं भूतच असं आहे.
हा हा म्हणले ना हा
तुकाराम महाराज म्हणले पंढरीचे भूत मोठे, आल्या गेल्या झपट पैते.
आल्या गेल्या हा झडपले म्हणजे झडपलंय तिना, एवढं वेड लागले. तो ज्ञानोबाराय सुद्धा म्हणतात ना, रूप पाहता लोचने सुख झाले हो साजनी. हो, एवढं त्या रूपामध्ये ताकद आहे भगवंताच्या. आणि ते रूप पाहिल्यापासून तिला दुसरं काय सुचत नाही. तिला वाटतंय एकच फक्त तो भगवान परमात्मा माझ्या जवळ असावा आणि त्या देवाच्या नावाचं वेड लागले. त्यामुळे ती काय करत्या, कशावर खात्या, काय बोलते हे तिचं तिला सुद्धा भान नाही. हे देहावरून त्या ठिकाणी ती उदास झाल्या. म्हणून म्हणले ना तुकोबांनी, भक्ता ऐसे जाना जे देही उदास गेले अशा पाश निवारून. विषय तो त्यांचा झाला नारायण, नावडे जनधन माता पिता. तिला देवाशिवाय दुसरं काही सुद्धा आवडत नाही. म्हणून अशाच देवाचं वेड आपल्याला प्रत्येकाला लागलं पाहिजे. आता घरी गेल्यानंतर आपल्याला काय देवाचं याड लागणार नाहीच म्हणताय, मग चांगली गोष्ट आहे.
नाही
हो हो. म्हणून त्या ठिकाणी सुंदर अशी आपली वारी संपन्न झालेली आहे. आणि त्या वारीचा त्या ठिकाणी सहज मगाशी आम्हा सर्वांना कल्पना सुचली की भारूड करूया. त्याच्यामध्ये त्या ठिकाणी भारुडामध्ये आता म्हणलं पात्र कोण करायची, तरी जुनी कलाकार मंडळी त्या ठिकाणी जुन्या भारुडामध्ये काम केलेली मंडळी आहे. पण म्हणलं जरा कलियुगातलं भारूड असावं, लोकांच्या जे काही चाललंय त्यावरून असावं. त्या जुन्यातलं प्रसंग आम्ही हा भारूड घेऊन तुमच्या पुढं काही पात्र मांडायचा प्रयत्न केला. त्या ठिकाणी ह्या पात्र असेच असतील असं आमचं काही दुमत नाही. बोलता बोलता एकाने एखाद्या पात्राकडून किंवा आमच्याकडून चुकीचा शब्द गेला असेल तर त्या ठिकाणी पंढरपूरच्या क्षेत्रामध्ये आम्ही सर्व आहे, तुमची सर्वांची त्या ठिकाणी आम्ही माफी मागतो. एखादा कोणाला शब्द चुकून लागला असेल तरी सुद्धा त्या ठिकाणी सर्वांची माफी मागतो. हे नाथबाबांचं भारूड आहे आणि आपल्याला समजण्याच्या पलीकडे भारूड आहे त्या ठिकाणी. पण नाथांनी सुंदर असं भारुडातून तुम्हाला आम्हाला मार्गदर्शन केलं, अनमोल संदेश दिला की जीवनामध्ये फक्त एकच सत्य आहे, तो म्हणजे भगवान परमात्मा. म्हणून भगवान परमात्म्याला आपलं करा, जीवनामध्ये बाकी काही सुद्धा तुमच्या बरोबर येणार नाही. म्हणून देवाला कमवा त्या ठिकाणी. आणि दरवर्षीप्रमाणे काल जसं सांगितलं, पंढरीचा वारकरी वारी चुकून दी हरी, एवढंच भगवंताजवळ त्या ठिकाणी मागणं मागा. आज एकादशी आहे, खरोखर जसं महाराजांनी मगाशी सांगितलं, एकादशीला हे जागर व्हावा लागतो. काय व्हावा लागतो? जागर. आणि त्या अनुषंगाने तुम्ही सर्व पुण्यवान लोक आहे ठिकाणी, आणि ते पुण्य तुमच्या पदरामध्ये सर्वांनी पाडून घेतलंय आणि जागरण केलंय आपण. जवळजवळ मला वाटतंय आता दोन वाजून गेले त्या अनेक तासाभरामध्ये भगवंताच्या काकड आरतीला सुरुवात होईल. एवढं पुण्य कीर्तन ऐकलं, हरिपाठ झाला आणि भारूड ऐकलंय, एवढं पुण्य त्या तुम्ही संपादन करून ठेवलंय. तुम्हाला आयुष्यामध्ये त्या काही सुद्धा भगवान परमात्मा कमी करणार नाही. हो, सुंदर असं त्या नाथबाबांचं, हो, ज्यांनी भारुडाची रचना केली.
माऊली गुरु माऊली.
हो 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 नाथबाबांचं देखाने ज्यांनी भारुडाची रचना केली त्या नाथबाबांचं दोन मिनिटं फक्त ना नामस्मरण करू आणि सेवाला आपण पूर्ण विराम देऊ. माऊलीचं भजन घेऊन. भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ,
भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ,
भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ,
भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ,
भानुदास एकनाथ.
भानुदास
एकनाथ, भानुदास एकनाथ,
भानुदास एकनाथ.
भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ. माऊली.